नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामती. आपण सर्वच जण उत्सुक आहात, आतुरतेनं ज्या कुस्तीची वाट बघत आहात ती कुस्ती आज तुम्हा सर्वांनाच पाहायला मिळणार आहे. कोल्हापूरच्या श्री शाहू खासबाग मैदानाला झालेली कुस्ती, ऐतिहासिक कुस्ती, 2004 सालची कुस्ती, सगळ्यांनी लक्षात ठेवा. सगळ्यांचेच कमेंट्स होते, बऱ्याच जणांचे फोन येत होते, भेटल्यानंतर सांगत होते की आम्हाला ती खासबाग मैदानची कुस्ती पाहायची आहे. फार जुनी कुस्ती, आज काही जास्त बोलणार नाही, फक्त माझी कुस्ती बघणाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही जुन्या कुस्त्या पाहताय पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत, कुस्ती शौकीनांपर्यंत आपली जुन्या कुस्त्या पोहोचवा, पाठवा. ज्यांची कुस्ती आहे त्यांच्यापर्यंत ही कुस्ती पोहोचवा. अजून तुम्हाला जुन्या कुस्त्या निश्चित पाहायला मिळतील. आज पाहूया पैलवान विकास तात्या जाधव भोसरे गावचे आणि पैलवान मुन्नालाल शेख महाराष्ट्र केसरी, त्याचबरोबर पैलवान अस्लम काझी विरुद्ध पैलवान चंद्रकांत दादा सुळ उपमहाराष्ट्र केसरी. या दोन कुस्त्या, हे दोन्ही पैलवान कुठं सरावाला होते, कुठल्या तालमीत सराव केलेला आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर कुस्ती आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची एक कमेंट्स फार महत्वाची. कुस्ती आवडली तर कमेंट्स करा, जास्तीत जास्त कुस्ती व्हायरल करा, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
वार्ताहर बंधू आणि प्रेस फोटोग्राफर आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे. अरे राज मकानदार आहे. 6 नंबर मोहम्मद गौस आणि नितीन माने आले आहे. नितीन माने आले आहे. सुरुवात होणार आहे. मोहम्मद गौस पैलवान, गौस वस्त्रांचे दोन पैलवान या ठिकाणी लढून गेलेले आहेत. एक लढलेला आहे. रामा थांबवा जरा. आणि या कुस्तीची सुरुवात कोल्हापूरचे माजी महापौर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस चिटणीस RK Pawar साहेब आणि जिल्हा परिषद सदस्य प्रताप कोणेकर यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ होणार आहे. पाहुण्यांना विनंती आहे की आपण मैदानातील पैलवानांना शुभाशीर्वाद द्यावे. एक तालीम संघाचे कार्यकर्ते, एक प्रेक्षणीय कुस्ती सुरू आहे. मोहम्मद गौस तालीम काळाई मामा.
बरोबर सर.
3 नंबरचे पैलवान आहेत आणि 3 नंबरच्या कुस्ती
वा वा वा, काय पब्लिक आहे श्री शाहू खासबाग मैदानला. खचाखच भरलेलं मैदान खासबाग मैदान.
अस्लम काझी गंगावेश तालीम कपडे काढून, अस्लम काझी गंगावेश तालीम कपडे काढून तयार व्हायचा आहे. चंद्रकांत सुळ सातारा आपणही कपडे काढून तयार व्हायचा आहे. क्रमांक 2 चे पैलवान आणि क्रमांक 1 पैलवान मुन्नालाल शेख शाहपुरी तालीम आणि विकास जाधव सातारा तालीम आपण तयारीला लागायचा आहे पैलवान.
पहा, 3 नंबरची कुस्ती सुरू होत आहे. मोठ्या पैलवान
कोणता गोल मारलेला आहे गुलदस्ताच आहे, पण सर्वांना कळलेला आहे. आर के पवार साहेब त्यांचे अभिनंदन करत आहेत माणिक मंडलिक साहेबांना. कुस्तीमध्ये करायचे आहे. आणि विकास जाधव धोकादायक खेळाडू, महाराष्ट्रातील खेळाडू प्रसिद्ध आहे. धोकादायक डाव मारण्यास प्रयत्न आहे विकास जाधव भोसले व्यायाम शाळेचा पैलवान आहे. दत्ता इंगले सर्कल ऑफिसर करवीर.
पांढऱ्या लंगीचे पैलवान विकास तात्या जाधव विरुद्ध भगवी लांग परिधान केलेले महाराष्ट्र केसरी मुन्नालाल शेख अशी कुस्ती चाललेली कोल्हापूरच्या शाहू खासबाग मैदानाला.
हाताला हात, डोक्याला डोकं भिडलेला आहे. फोटोग्राफर जर आल तर राहा.
नाही, अतिशय सावधगिरीने कुस्ती चालू आहे. दोन्ही पैलवान उभे लावणारे पैलवान आहेत आणि एकेरी पट पुन्हा विकासला काढण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु मुन्ना हा सावध आहे. कुस्तीकडे डाव्या पवित्र्यावरती मुन्ना लढतोय. न्यायाधीश आहेत त्या कुस्तीच्या न्यायालयामध्ये दोन डबल महाराज प्रेक्षकातून काय हा
करवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं ट्रस्टचे अध्यक्ष विश्वविजय खानविलकर आणि हिंद केसरी विनोद चौगले यांच्याकडून आपल्याला बक्षीस आहे. आपलंही भाग्य आहे. हिंद केसरी विनोद चौगले ज्यांचा या मैदानामध्ये भव्य दिव्य असा सत्कार संपन्न झाला शासनाच्या वतीनं.
विकास आणि मुन्ना अतिशय सावधगिरीची लढत आहे.
आणि या कुस्ती मैदान
एक लगी डावाची पकड घेतलेला आहे काजी पैलवांना. फोटोग्राफर पिक्चर आला आणि उभी लावण्याचा प्रयत्न विकासचा हाणून पाहिजे
प्रयत्न विकास आपल्याला तरी दिसते त्या कुस्ती झालेली असलम काजीला प्रेक्षकांनी बसून घ्यायचा. त्यातच प्रकारची पकड धरलेली आहे चंद्रकांत सुवर्ण.
बसून घ्या.
सगळ्या मैदानावर म्हणतात सफेद खुरावरती कुस्ती झालेली आहे. वार्ताहर मंडळींनी नोंद घ्या.
तुमचे बोल पकडीचे चाकण बदलून ठेवा.
पाहत होतो मकांवर उकडी म्हणून फोटो घ्यायचे. एखादी छोटी कुस्ती सुरू झाली की मकांवर बसलेच मांडी घालून. अजूनही आठवत आहे.
कुस्तीवरती सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे.
लोकसत्ताचे पत्रकार राजू जोशी आपण यायचं आहे. आपला सत्कार संपन्न होता या ठिकाणी.
दोन्ही
खानविलकर साहेब, कोल्हापूरची जनता कधीही ते ऋण आपले विसरणार नाही, फेडणार नाही. अतिशय चांगल्या योजना त्या ठिकाणी कार्यान्वित आहेत. अनेक ऑपरेशन कुस्ती शौकीनांच्या वतीने
फोटोग्राफर फोटो घ्यायला लागलेले आहेत. कशाला फोटो घेतात मला समजत नाही, कारण कुठला डावच नाही.
सरकार
पुन्हा आक्रमक बनायला लागलेला आहे.
शिकणाऱ्या मुलांसाठी मोफत बायपास सर्जरी आयोजित केलेली आहे. या ठिकाणी मोफत शस्त्रक्रिया होते चौथीपर्यंतच्या सर्वच मुलांना. डायलिसिस विभाग
आणि मुन्ना आक्रमक बनलेला आहे. विकास थोपवायला लागलेला आहे.
फोटोग्राफर जरा थोडं राहायचं आहे.
आणि बाहेरचे लावण्याचा प्रयत्न विकासचा. मागे सरण्याचे काम विकास करायला लागलेला आहे. आणि विकास
सर्वांना फुटफुट लागलेली आहे निकाली कुस्तीची.
कुस्ती निकालीच होणार आहे.
प्रेस फोटोग्राफर, वार्ताहर बंधू,
दमछाक झाल्याशिवाय निकाल होत नाही.
गोल जिल्ह्यामध्ये असेल.
आणि विकासचा ताबा मिळवलेला आहे मुन्नानं.
फोटोग्राफर जरा पुढचं राहायचा.
बोट पुन्हा बसवलेला आहे मुन्नानं. हाताचा घुटना विकासच्या गर्दनवरती आहे.
मानेवरती घुटना ठेवलेला आहे. लांगेत बोट चढवलेला आहे उजव्या हातानं.
आणि आकडे लावण्याचा प्रयत्न. मुन्ना शेख आखरी डाव. धन्यवाद आहे. बनाना डाव लावलेला आहे. धन्यवाद आहे. कुस्ती कार्यक्रम.
आणि प्रेस फोटोग्राफर माजी खासदार उदयसिंगराव गायकवाड साहेब, माणिक.
महाराष्ट्रातले गाजलेले सगळे मल्ल कोल्हापूरच्या या राजर्षी शाहू महाराजांनी बनवलेल्या मैदानामध्ये येऊन एड्स विरोधी जनजागरण मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि विशेष करून आज एक आमचा तरुण मुन्नालाल शेख यांनी ही शाहू मैदानामध्ये गदा मिळवलेली आहे, प्रेक्षणीय कुस्ती केलेली आहे. आणि आज महाराष्ट्रात आणि देशात एड्स विरोधी संदेश हा मोठ्या प्रमाणात कुस्ती खेळाच्या माध्यमातून आपण देणार आहोत. आणि मी समाधानी आहे की हजारोच्या संख्येने प्रेक्षकांनी दाद दिली.
मित्रांनो, कुस्ती कशी वाटली, आवडली का? अजून तुम्हाला जुन्या कुस्त्या कुणाच्या पाहायच्या त्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.